त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती ती आता त्यांनी सांगितलं आहे की मला ऑनलाईन रमी गेम खेळताच येत नाही, या प्रकरणाची चौकशी करावी, जर मी दोषी आढळलो तर नागपूर अधिवेशनाच्या पूर्वी मी राजीनामा देईन.
आज मी खरं तर वर्धा जिल्ह्यामध्ये विनोबाजींच्या आश्रमाला आणि सेवाग्राम यांना भेट देणं आणि आदरणीय देवेंद्रजी यांचा आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मंडलामध्ये सेवा ही संघटन या माध्यमातून देवेंद्रजींना एक चांगली भेट काय द्यावी, तर महाराष्ट्रातील जनतेला आरोग्यासाठी आवश्यक असणारे सगळे विषय कसे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा करू शकतो त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने काही प्लॅनिंग केलेले आहेत. काही लोकांनी आरोग्याची शिबिरं केलेली आहेत, काही लोकांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी डोनेशन देण्याचं ठरवलं आहे, तर काही लोकांनी रक्तदान करण्याचं ठरवलं आहे. मला असं वाटतं की आजच्या या दिवशी या सगळ्या गोष्टी ज्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आवश्यक आहेत त्या गोष्टीचा आपण विचार करायला हवा आणि त्या दृष्टिकोनातून विचार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज आलो. धन्यवाद.